उमदा क्वालिटी बेस्ट प्राइस ट्रांसपेरेंट व्यवहार और इफेक्टिव आफ्टर सेल सर्विस अगर आपकी शॉप है बुटीक है या आप घर से कपड़ों का व्यापार कर रहे हैं तो केसरिया टेक्सटाइल आपकी मदद करेगा आपके व्यापार को दुगुना दुगुना या फिर चौगुना करने केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब भ्याप व्यापारी बने मित्रों फैंसी कलेक्शन तुम्हारा हवा जिमिच्यू असो ऑर्गेंज असो मलबेरी असो बर्बेरी फॅब्रिक असो किंवा जॉर्जेट बेसवरती असो तर तुम्हाला अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन तुम्हाला केसेरिया टेक्स्टाईल कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे आणि इथे पेटर्न जर बघितले तर तुम्हाला कटवर्क विथ सिरोस्की कॉपर जरी मल्टी जरी अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि सर्वात मोठी गोष्ट की इथे आपण जर बघितलं तर आपल्या इथे तुम्हाला ब्रायडलमध्ये कमी किमतीच्या भरपूर असं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे आणि वन बाय वन मी तही तुम्हाला काही सॅम्पल्स मी दाखवणार आहे आणि हे जे कलेक्शन्स आहे हे फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नसून तर पूर्ण भारतामध्ये याची फारच डिमांड आहे आता आपण जर कलेक्शन बघितलं मित्रांनो तर तुम्ही स्वतःच पाहू शकता किती सुंदर बघा याची आपण बॉर्डर जर बघितली तर सुंदर अशा प्रकारचं शिरस्की वर्क दिलं दिलंय आपण पाहू शकतो सूरजमुखी या कॅटलॉगचं नाव आहे आणि पॅटर्न तुम्ही पाहू शकता एकदम लाईट वेट सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन्स आहे आणि ही जी बॉर्डर तुम्ही पता ना कटवरची फारच अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारची बॉर्डर आहे आणि मित्रांनो याच्यात जर कलर ऑप्शन बघितले किंवा पेटर्न बघितले तर फारच आकर्षक अशा प्रकारचं तुम्हाला साड्यांचं कलेक्शन्स पाहायला मिळणार बघा तुम्ही पाहू शकता वाव ब्युटिफुल आणि अशाच प्रकारचे जे कलेक्शन असतं त्याच्यात आपल्याकडे पूर्ण भारतामध्ये फारच मागणी असते आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की जर तुम्ही लहान मोठा व्यवसाय करत असाल घरून व्यवसाय करत असाल तर याचा तुम्हाला रिस्पॉन्स भेटणार आहे का कारण ग्राहकांना नवीन नवीन कलेक्शन्स हवं असतं नवीन नवीन पॅटर्न्स हवे असतात आणि आपण जर इकडे बघितलं तुम्ही पाहू शकता डार्क पॅटर्नमध्ये तुम्ही पाहू शकता जिमिच्यू फॅब्रिकवरती दिलं आहे लाईटमध्ये तुम्हाला दिलं आहे थोडं डस्टी मॅचिंग दिलं आहे म्हणजे तुम्हाला जशा प्रकारचं पॅटर्न हवं आहे सर्व पॅटर्न्स तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळणार आहे बघा तुम्ही पाहू शकता एम्ब्रॉयडरीमध्ये हवं आहे ते सुद्धा तुम्हाला भेटणार आहे जिमीचू मध्ये हवं आहे त्याच्यात तुम्हाला आता हे तुम्ही पाहताय सुरक्षेचं काम दिलं आहे पण हा जो तुम्हाला कॉन्सेप्ट मी दाखवतोय बघा चॅम्पियन आमच्या ह्या कॅटलॉगचं नाव आहे सुंदर अशा प्रकारची कटवर्क बॉर्डर दिलेली आहे फॅब्रिक जर बघितलं तर आता सर्वात जास्त ट्रेंडी जर कलेक्शन असेल किंवा पेटर्न असेल तर जिमिचूवरती तुम्हाला पाहायला मिळणार बघा किती सुंदर अशा प्रकारचं हे तुम्हाला सिरोस्कीच्या पूर्ण हा टच बुट्टा टचअप दिला आहे आणि याच्यात आपण पॅटर्न जर बघितले तर तुम्हाला असंख्य पॅटर्न्स पाहायला मिळतील मॅचिंग जर बघितली लाईट असो डार्क असो सुंदर अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन मित्रांनो इथे बनवलेलं आहे आणि त्याच्यात काय असतं की ग्राहकांना नवीन पेटर्न हवं आहे काही लोकांना तळक भडक फार जास्त असतं काही लोकांना फक्त बॉर्डर हवी तर तुम्ही पाहू शकता फक्त बॉर्डर कॉन्सेप्टमध्ये हा सुंदर असा कॉन्सेप्ट तुमच्यासमोर मी घेतोय बघा फॅब्रिक फॅब्रिकवरती सुरसकीचे लहान लहान डायमंड्स मिळतील पण जी कटवर्क बॉर्डर जे घेतली ना ती फारच अट्रॅक्टिव्ह तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो आणि कलर कॉम्बिनेशन बघितलं किंवा पेटन जर बघितले तर फारच आणि जिमिच्यू हा जो फॅब्रिक आहे एकदम लाईट वेटमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे डिझाईन्स कलर कॉम्बिनेशन भरपूर मिळतील पण सर्वात मोठी गोष्ट आहे की काय असतं की मित्रांनो की आपल्या ग्राहकांना काय हवं आहे आपण ते जर ओळखलं तर एकशे एक टक्के तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही आता बघा जिमुचीमध्ये सकाळीच मी हा माल विकला आहे आपल्या भंडाराच्या आले होते त्यांना हा कलेक्शन दाखवला आणि त्यांनी एक नाही तर दोन बंडल त्यांनी परचेस केले आणि सर्वात मोठी गोष्ट की काय असतं की इथे जी प्रोडक्ट दाखवली जाते तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं हे तुम्हाला सिरोस्कीचं काम येणार आहे लेस जर बघितली तर ती सुद्धा अट्रॅक्टिव्ह तुम्हाला येणार आहे आणि बघा कॅटलॉगचं नाव काय मित्रांनो विद्या तुम्ही मेन्शन करू शकता आणि याच्यात आपण कलर ऑप्शन जर बघितले तर पाच कलरची ही मॅचिंग आहे आणि कलरसुद्धा फार सुंदर आहे बघा हे अशा प्रकारचं पूर्ण पाच कलरची ही मॅचिंग येणार आहे आणि याच्यातनं एकही कलर असा नाही की जो तुमचा ग्राहक किंवा तुम्ही सांगाल की दादा हा चालणार नाही एकशे एक टक्के त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे आणि अशा प्रकारचे पेटर्न्स तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळतील आणि हो सुरुवात जर घेतली तर इथे तुम्हाला लो रेंजपासून मिडियमपासून सर्व प्रकारचे कलेक्शन तुम्हाला भेटतील का कारण बघा आता नवरात्री येणारच आहे दीपावळी येणार आहे आणि त्याची पूर्वतयारी मित्रांनो तुम्हाला करावी लागेल आणि हे जे कलेक्शन्स आहे याचा रिस्पॉन्स तुम्हाला एकशे एक टक्के भेटणार आहे फरक असतो की तुम्ही चॉईस कशी काय करताय का कारण काय असतं की आता खेळापाड्याची आपण जर गोष्ट केली तर तिथे मिडल रेंज म्हणजे कमी किमतीच्या साड्यांची मागणी जास्त असते पण जसं आपण टाउनमध्ये गेलो किंवा सिटीमध्ये चांगल्या ठिकाणी आपली दुकान असेल तर तिथे सर्व प्रकारचे ग्राहक येतात ज्यांना मिडल रेंज हवी ती पण आपल्याकडे अवेलेबल आहे ज्यांना चांगल्या प्रकारचे कलेक्शनचे म्हणजे प्रीमियम क्वालिटी आपण ज्याला म्हणतो कारण आपल्याकडे मित्रांनो कधी कुठला ग्राहक येईल आणि कुठल्या गो प्रोडक्टची मागणी करेल हे आपल्याला कळत नाही त्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल की तुम्हाला सर्व प्रकारचे एक एक पेटर्न तुम्ही ठेवू शकता बघा आता हे तुम्ही पाहू शकता साठी पट्ट्यामध्ये पूर्ण सिल्वर जरीचं सिरोस्कीचं काम घेतलंय आणि याच्यात आपण जर बघितलं तर पेटर्न फार सुंदर आहे बघा मी तुम्हाला दाखवतो की पेटर्न कसा येणार आहे हे बघा तुम्ही स्वतःच पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचा हा पेटर्न आहे बघा वाव ब्युटिफुल पल्लू पाहू शकता किती मस्त आहे मित्रांनो आणि खाली जर बघितलं तर त्याची जी लेस आहे ती पूर्ण साडेसहा मीटर कट येणार आहे आणि याच्यात आपण कलर कॉम्बिनेशन किंवा पेटर्न बघितले तर लाईट डार्क डस्टी सर्व प्रकारचे कलेक्शन भेटते आणि तुम्ही याची ब्युटी पाहू शकता लाईट वेट आणि एकदम सिल्की फॅब्रिक असं नाही की बार हेवी तुम्हाला भेटणार आहे आणि याच्यात आपण जर बघितलं तर पूर्ण साडेसहा मीटरची ही साडी येणार आहे आणि इथे आपण बघा पाहू शकतो की शेवटपर्यंत तुम्हाला सिरोस्की येणार आहे बघा ही शेवटपर्यंत सिरोस्की आलेली आहे आणि इथे ब्लाऊज तुम्ही पाहू शकता त्याच्यातसुद्धा तुम्हाला सिरोस्कीचा सुंदर अशा प्रकारचा हे वर्क तुम्हाला पाहायला मिळणार आहे म्हणजे कॉन्सेप्ट कुठला कुठलाही असो मित्रांनो आपण चॉईस कुठल्या प्रोडक्टची करतो आहे ते फार महत्त्वाचं आहे कारण म्हणतो ना की फर्स्ट इम्प्रेशन इज द लास्ट इम्प्रेशन तुमचा प्रथम प्रभाव तुमचा अंतिम प्रभाव आहे त्यामुळे जर चॉईस करत असाल तर तुम्ही दहा ठिकाणी फिरा हो कारण दहा ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे कॉन्सेप्ट पाहायला मिळतील पण जे कॉन्सेप्ट मिडलमध्ये तुम्हाला चांगला कॉन्सेप्ट तुम्हाला भेटतो आहे आणि त्याची मार्जिन पण तुम्हाला चांगली भेटते तर एकशे टक्के तो व्यवसाय तुम्ही करा आणि टेक्स्टाईलचा जो व्यवसाय कपड्यांचा व्यवसाय त्याच्यात तुम्हाला कधीही प्रॉब्लेम्स येणार नाही शर्त एकच आहे विनंती एकच आहे की तुम्हाला थोडं टिकून राहावं लागेल का कारण यश अपयश ह्या शिक्क्याच्या दोघी बाजू असतात त्यामुळे तुम्ही टिकून राहा एकशे टक्के तुम्हाला यश हे मिळणार आहे तर मी शीषिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या वेळेमुळे परंतु जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका तर मित्रांनो भेटतो पुढच्या वेळेमध्ये तोपर्यंत सर्वांना नमस्कार केसरिया टेक्सटाइल की मुहिम है कि वो बनाएंगे आपको कपड़ों का कामयाब व्यापारी केसरिया टेक्सटाइल से जुड़िए अगर आप एक्स्ट्रा इनकम चाहते हैं आप नौकरी करते हैं आप हाउस वाइफ या आपकी दुकान है या कोई बुटीक चलाते हैं या फिर रिटायर्ड पर्सन है अगर आप व्यापार करना चाहते हैं तो केसरिया टेक्सटाइल से जुड़िए किसने टेक्सटाइल एक लीडिंग टेक्सटाइल मैन्युफैक्चरर है जो आपको देखा सब कुछ मेंस वेयर वुमेन्स वेयर किड्स वेयर में वे सब कुछ जैसे साड़ी कुर्ता सूट लहंगा ब्लाउज दुपट्टा ड्रेस मटेरियल बॉटम वेयर सब कुछ सरिया टेक्सटाइल आपको देगा हर टेस्ट का हर फैशन का प्रोडक्ट एक ही छत के नीचे ताकि आपको अपना व्यापार करने में आसानी स्वयं का व्यापार कीजिए एक्स्ट्रा इनकम ही नहीं बिल्कुल एक, ताकि आप दाम दाम एक आपको देगा उमदा क्वालिटी बेस्ट प्राइस ट्रांसपेरेंट व्यवहार और इफेक्टिव आफ्टर सेल सर्विस केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार करने का मतलब है लिमिट कम से कम लागत और कम से कम समय में ज्यादा से ज्यादा मुनाफा कमाएं केसरिया टेक्सटाइल के साथ अगर आपकी शॉप है बुटीक है आप घर से कपड़ों का व्यापार कर रहे हैं तो केसरिया टेक्सटाइल आपकी मदद करेगा आपके व्यापार को दुगुना तिगना फिर चौगुना कर दें केसरिया टेक्सटाइल के प्रोडक्ट और कपड़े अगर आप बेचेंगे तो आपके ग्राहक होंगे खुश और संतुष्ट यदि तो तो आप केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार करना चाहते हैं तो उन्हें फोन कीजिए या फिर विजिट कीजिए केसरिया टेक्सटाइल की सूरत मैन्युफैक्चरिंग यूनिट पर केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार का मतलब है